Subscribe करो पहले। हाँ, जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ, दबा दो जल्दी।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना
तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Krushna Editor या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला फुल कडक ओपन 3 plp file देणार आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही pixllab open करायचं आहे. pixllab open केल्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला आज फुल कडक ओपन plp file देणार आहे 3. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही फुल ओपन plp file आहे. तुम्ही सर्व काही टेक्स्ट फोटो चेंज करू शकता. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला फोटो चेंज करून दाखवतो. हा फोटो आहे, तर इम्पोर्टवरती दाबायचं, तुम्हाला जो लागेल तो फोटो ॲड करून घ्यायचा. जसं की मी हा फोटो ॲड करून घेतलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता, लेयरवर दाबून ही लेयर खाली घ्यायची आहे बॉर्डरच्या. तर बघू शकता मित्रांनो, हा फोटो आपण ॲड केलेला आहे. व तुम्हाला टेक्स्ट नाव चेंज करायचं असेल ते पण दाखवून देतो. जसं की मित्रांनो बघू शकता, मी माझं स्वतःचं नाव टाकलेलं आहे कृष्णा. तर मित्रांनो, जसं की तुम्ही पक्षाचा सिम्बॉलसुद्धा बदलू शकता. इथं BJPचा आहे, तर आपण इथं शिवसेनेचा सुद्धा टाकू शकता व इतर पक्षांचे सुद्धा टाकू शकता तुमच्या मनाने. जसा की मी हा सिम्बॉल घेतलेला आहे, बघू शकता मित्रांनो, आपण इथं हा सिम्बॉल टाकलेला आहे. तुम्ही ऑल टेक्स्ट व सर्व काही चेंज करू शकता तुमच्या मनाने. ओपन PLP file आहे भावांनो. तर आपण आता दुसरी PLP file बघून घेऊया. तर मित्रांनो, ही आहे दुसरी ओपन PLP file. याच्यामध्ये सुद्धा जे अगोदरच्या व्हिडिओ पोस्टमध्ये सांगितलं ते तुम्ही चेंज करू शकता सर्व काही ऑल. हे बघा भावांनो, ओपन PLP file आहे. याच्यातसुद्धा तुम्ही नाव चेंज करू शकता. हे बघा भावांनो, सर्व काही तुम्ही तुमच्या मनाने चेंज करू शकता. फुल ओपन PLP file आहे, टेक्स्ट, फोटो सर्व काही. तर ही दुसरी ओपन PLP file आहे भावांनो. चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार. तर मित्रांनो, आपण आता तिसरी ओपन PLP file बघून घेऊया. ही आहे आपली तिसरी ओपन PLP file. यामध्ये सुद्धा तुम्ही सर्व काही टेक्स्ट एडिट करू शकता व चेंज करू शकता. आता हा प्रभाग क्रमांक आपल्याला बदलायचा आहे. समजा तुमचा प्रभाग क्रमांक 10 असेल तर इथून हा 10 करू शकता मित्रांनो. व तुमचं नाव, फोटो ते सुद्धा तुम्ही तुमच्या पद्धतीने चेंज करू शकता. जसं की हा फोटो आहे, तर आपण हा फोटो घेतलेला आहे. इथे लेअरवर जाऊन खाली फोटोवरती दाबून क्लिक करून हा फोटो बॉर्डरच्या खाली घेऊन जायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, जर थोडासा क्रॉप करून घ्यायचा आहे कारण परफेक्ट बसेल. हे बघू शकता मित्रांनो, ही तिसरी ओपन PLP file आहे भावांनो. चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. अशाच PLP file हव्या असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःचं नाव पण टाकू शकता, Krushna Editor. याच्या जागी तुम्ही स्वतःची डिझाईनचं नावसुद्धा टाकू शकता. जसं की बघू शकता मित्रांनो, तुमचा नंबर, नाव सगळं चेंज करू शकता तुमच्या पद्धतीने. हे बघा मित्रांनो, तुमच्या पद्धतीने सर्व काही टेक्स्ट व फोटो तुम्ही चेंज करू शकता. तर मित्रांनो, चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, असेच नवनवीन PLP file चॅनलवरती येत राहणार. तर धन्यवाद. सबस्क्राईब जास्तीत जास्त करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.